पंढरपूरवर महापुराची टांगती तलवार. यंदा ऑगस्ट महिन्यातच सर्व धरणे ओव्हरफ्लो झाल्यामुळे धरणातून मोठ्या प्रमाणात पाणी सोडण्यात येत आहे. आज उजनी धरण 102% भरले असून धरणात 2,05,000 क्युसेक्स विसर्गाने पाणी येत असल्याने उजनी धरणातून 1.25 लाख क्युसेक्स विसर्गाने पाणी भीमा नदीत सोडण्यात येत आहे. तर वीर धरणातूनही 33,000 क्युसेक्स विसर्गाने पाणी सोडले जात असल्याने पंढरपुरात पूरजन्य स्थिती निर्माण झाली आहे. सध्या पंढरपुरात मोठ्या प्रमाणात पाणी येऊ लागल्याने व्यासनारायण वसाहत, अंबिका वसाहत येथील अनेक बाधित कुटुंबांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आले आहे. पंढरपूरला पूर नवा नसला तरी 2006 साली आलेल्या महापुराप्रमाणे यावर्षी परिस्थिती निर्माण झाली आहे. 2006 मध्ये उजनी धरणातून 3.25 लाख क्युसेक्स तर वीर धरणातून 1 लाख क्युसेक्स विसर्गाने पाणी सोडण्यात आले होते. यावेळी विठ्ठल मंदिराच्या अतिशय जवळ या महापुराचे पाणी पोहोचले होते. यंदाही तशीच परिस्थिती असून ऑगस्ट महिन्यातच सर्व धरणे ओव्हरफ्लो झाल्याने अजून 2 महिने पाऊस काळात पूर्ण नियंत्रण करणे ही तारेवरची कसरतच असणार आहे. सध्या प्रशासनाने पंढरपूर आणि परिसरातील नागरिकांना सतर्कतेचे आवाहन केले असून नदीपात्राकडे जाऊ नये अशा सूचनाही दिलेल्या आहेत.
पोलीस ठाण्याच्या वतीने मौजे अजनसोंड येथील सर्व नागरिकांना, ग्रामस्थांना जाहीर आवाहन, जाहीर आवाहन.
पंढरपूरसह ग्रामीण भागातील नदीकडे जाणाऱ्या रस्त्यांवर पोलीस बंदोबस्तही ठेवण्यास सुरुवात झाली आहे.
भीमा नदी पात्र. पंढरपूर तालुका पोलीस ठाण्याच्या वतीने मौजे अजनसोंड येथील सर्व नागरिकांना जाहीर आवाहन. उजनी धरण क्षेत्र तसेच वीर धरण क्षेत्रातून 1 लाख पेक्षा अधिक पाण्याचा विसर्ग भीमा नदी पात्रामध्ये सुरू आहे. धरण क्षेत्रामध्ये अचानक पावसामध्ये वाढ झाल्यामुळे पाण्या पातळीमध्ये आवक होण्याची शक्यता असल्याने नदीकाठच्या नागरिकांनी सुरक्षिततेकरता सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करावे.